सुपरस्टार vijay thalapathy यांनी तमिळनाडूत पाय रोवल्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. vijay thalapathy यांच्या सभांना होणारी प्रचंड गर्दी पाहून विरोधक अक्षरशः हादरलेत. त्यात करूरमधील सभेला झालेली प्रचंड गर्दी ही तमिळनाडूच्या राजकारणात एक वेगळाच टप्पा मानली जाते, कारण एवढ्या मोठ्या संख्येने लोकांचा जमाव केवळ चित्रपटसृष्टीतील स्टारडममुळे नाही तर राजकारणात नव्या आशेचा किरण शोधण्यासाठीही एकत्र येतोय असं बोललं जातंय. vijay thalapathy यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद पाहून सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आता सावध झालेत. लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या सभांना विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. विजय यांच्या करिश्म्यामुळे तमिळनाडूच्या जनतेत प्रचंड आकर्षण आहे. मात्र याच दरम्यान करूरमधील सभेत झालेली चेंगराचेंगरी ही संपूर्ण तमिळनाडूसाठी धक्कादायक ठरली आहे. या दुर्घटनेत एक्केचाळीसहून अधिक लोकांचा मृत्यू झाला तर शेकडो जण गंभीर जखमी झालेत. पोलिसांच्या अहवालानुसार vijay thalapathy सभेला उशिरा पोहोचल्यामुळे आधीपासून जमलेल्या लोकांची गर्दी बेकाबू झाली आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. तर आरोप असा आहे की मर्यादित जागेत पंचवीस हजाराहून अधिक लोक घुसल्याने आणि ही मोठी दुर्घटना घडली. यानंतर राजकारणात आरोप प्रत्यारोप सुरू झाले. विरोधकांचा आरोप आहे की सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून वीज पुरवठा खंडित करून गोंधळ निर्माण केला, यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि या घटनेचा ठपका vijay thalapathy याच्यावर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. या सगळ्या प्रकरणामुळे आता सरकारने तात्काळ न्यायालयीन समिती नेमली असून तपास सुरू केलाय. समितीच्या अहवालात विजय यांच्यावर जबाबदारी निश्चित होण्याची शक्यता आहे. त्यात समर्थकांमध्ये भीती आहे की अहवाल राजकीय दबावाखाली असल्यास vijay thalapathyला अटकही होऊ शकते. एकीकडे ही परिस्थिती असून दुसरीकडे विजय यांची वाढती लोकप्रियता पाहून विरोधकांच्या कपाळावर आठ्या उमटल्या आहेत. कारण जनतेतील हा उन्माद टिकून राहिला तर पुढील निवडणुकात एम के स्टॅलिन यांच्या नेतृत्वाखालील सरकारला मोठा फटका बसू शकतो. vijay thalapathy याच्या सभांमुळे तमिळनाडूत नव्या राजकीय समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. vijay thalapathy याचा पक्ष जर औपचारिकरित्या निवडणुकीच्या मैदानात उतरला तर द्रमुक आणि अण्णा द्रमुक या दोन प्रमुख पक्षांपुढे प्रचंड आव्हान उभं राहील, कारण लोकांना पर्याय हवा आहे आणि vijay thalapathy यांच्या स्टारडम सोबत स्वच्छ प्रतिमा यामुळे त्यांच्याकडे लोक आकर्षित होत आहेत. मात्र यामध्ये धोकेही आहेत. न्यायालयीन तपासातील निकाल त्यांच्या कारकिर्दीवर परिणाम करू शकतो. विरोधक त्यांच्यावर माध्यमातून सातत्याने हल्ले करत आहेत. मात्र सभांमध्ये झालेल्या दुर्घटनेमुळे प्रशासनाकडून अधिक निर्बंध लागू होऊ शकतात.
एवढं असूनही thalapathy यांचं नाव चर्चेत राहणं हाच त्यांच्या लोकप्रियतेचा पुरावा आहे. त्यात तमिळनाडूत मनोरंजन जगातील व्यक्तींनी राजकारणात यशस्वी पाऊल टाकण्याची परंपरा आहे. एम जी आर जयललिता हे त्यांचं उदाहरण आहे. तर आता vijay thalapathy या परंपरेतून पुढे येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे करूर दुर्घटनेनंतर विरोधकांचा दावा आहे की विजय यांनी गर्दी व्यवस्थापनाची जबाबदारी घेतली पाहिजे होती. मात्र समर्थक म्हणतात की ही जबाबदारी प्रशासनाची होती. vijay thalapathy यांनी जनतेला आवाहन केलं की सत्य समोर येईपर्यंत शांतता राखा. या संपूर्ण घटनाक्रमातून दिसतंय की विजय यांचा राजकीय प्रवेश फक्त तमिळनाडूतच नव्हे तर राष्ट्रीय स्तरावरही चर्चेचा विषय ठरतोय. कारण दक्षिणेकडील चित्रपटसृष्टीतील स्टारडमला राजकीय रूपांतर मिळाल्यास त्याचा राष्ट्रीय समीकरणांवरही परिणाम होऊ शकतो. आगामी निवडणुकीत vijay thalapathy याचा पक्ष स्वतंत्रपणे लढतो की आघाडीच्या राजकारणात प्रवेश करतो यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असेल. परंतु इतकं नक्की की त्यांनी निर्माण केलेली भीती ही विरोधकांसाठी मोठं डोकेदुखीचं कारण ठरणार आहे. पुढील काही महिने तमिळनाडूच्या राजकारणासाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत आणि विजय यांची प्रत्येक हालचाल बारकाईने पाहिली जाणार आहे. विजय यांच्या सभांची गर्दी त्यांच्या लोकप्रियतेचं प्रतीक आहे, तर करूर दुर्घटना हा त्यांच्या राजकीय प्रवासातील मोठा अडथळा ठरला आहे. आता पुढे vijay thalapathy या अडचणीतून बाहेर पडतात की राजकीय शतरंजात पाय रोवतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर तमिळनाडूत सत्तांतरांच्या चर्चा vijay thalapathy याच्या नावाने सुरू होणं हेच त्यांचं मोठं यश आहे. पण ते किती काळ टिकतं हे आगामी काळच सांगेल. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.